आध्यात्मिक वारकरी बाल सुसंस्कार शिबिर. प्राप्त माहितीनुसार कळमेश्वर तालुक्यातील धापेवाडा येथे श्रीमद भागवत कथा व हरिनाम संकीर्तन सप्ताह प्रारंभ. दिनांक 5 मे 2024ला स्थळ स्वयंभू श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान धापेवाडा, तीर्थक्षेत्र विदर्भाचे पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे धापेवाडा येथे कार्यक्रमामध्ये विशेष होम हवन, पालखी सोहळा व महाप्रसादाचे आयोजन श्रीमद भागवत प्रवक्ते भगवंताचार्य पांडुरंग महाराज बारापात्रे, श्रीमद भागवत संच श्री क्षेत्र विदर्भाची पंढरपूर धापेवाडा यांच्याकडून लहान मुलांना शिबिरामध्ये भाग घेण्याकरिता नम्र विनंती केलेली आहे व भवितव्य साकारण्यासाठी त्यांना मदत होईल. या कार्यक्रमाची समाप्ती 25 मे 2024 रोजी होईल. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन आध्यात्मिक वारकरी बाल सुसंस्कार शिबिर समिती व धापेवाड्यातील समस्त गावकरी मंडळी यांनी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. CT India News साठी प्रतिनिधी चंदू मडावी.
आनंदे भरीन तिन्ही लोका, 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 आनंदे भरीन तिन्ही लोका. जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा. भेटेन माहेरा पुलिया, भेटेन माहेरा पुलिया, भेटेन माहेरा पुलिया, भेटेन माहेरा पुलिया. जाईन गे माय तया पंढरपुरा, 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 जाईन गे माय तया पंढरपुरा. सर्व सुकृताचे फळ दिलाहिन, सर्व सुकृताचे फळ श्री गुरु सारिका. ज्ञानदेव म्हणे तर श्री गुरु सारिका. अवघाची संसार सुखाचा करीन.